नमस्कार, आम्ही सुरवडगावचे ग्रामस्थ. इंदापूर तालुक्याचे विकासरत्न आमदार दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून खरं तर सुरवड गावामध्ये अ, अनेक विकासाची कामं झालेली आहेत. फुटतोय मारुती मंदिर या ठिकाणी मामांच्या माध्यमातून पन्नास लाख रुपयाचा निधी आलेला आहे. तसेच अ, सावतामाळी मंदिर, अ, लक्ष्मी माता मंदिर, लक्ष्मी माता वडर समाज मंदिर, काळूबाई मंदिर, श्रीरामाचं मंदिर जगताप वस्ती या ठिकाणी असे सभामंडप मामाच्या माध्यमातून दिलेले आहेत. शिवाजीनगर पूर्व या भागामध्ये अ, जवळजवळ पंचवीस लाख रुपयाचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते माझ्या मामाच्या माध्यमातून आलेले आहेत. तसेच सुरवड ते भांडगाव हा जवळजवळ एक ते दीड कोटी रुपयाचा रस्ता मामाच्या माध्यमातून डांबरीकरण झालेला आहे. कोरटकर वस्तीवरही सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झालेला आहे. परत जलयुक्त शिवार या माध्यमातून कामं झालेले आहेत. त्यामध्ये अ, जवळजवळ सहा ठिकाणी बंधारे झालेले आहेत. वड्यावरती ठिकठिकाणी वडा खोलीकरण करून त्यावरती बंधारे झालेले आहेत. पेयजल योजनेमध्ये राष्ट्रीय पेयजल योजनेचे एक कोटी तेरा लाख रुपयाचं मंजूर केली होती. स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी जवळ.